गणपती येणार म्हटलं तर खूप दिवसापासून उत्साह भरून असतो मनामध्ये, तो खूप विचार करून.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आजचा गणपती बाप्पाचा दिवस आहे, सातवा दिवस. आणि चला आता आपण ब्लॉगला देखील आपण सुरुवात केली आहे. तर आता आपण तुम्हाला पुढे जे काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर मंडळी मी काल गौर मंडळी मी काल गौरीचे पाया पडायसाठी गेलो होतो बाहेर गावामध्ये, तर तिथे नातेवाईकांच्या घरी, तर तिथे देखील मी शूट केलेलं आहे. तर ते देखील तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर काल गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, त्याच्यामुळे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये ॲड करायला भेटले. चला आता आपण या या व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. आणि संध्याकाळच्या वेळेस मस्त इकडं मुलांची मस्त गर्दी झालेली आहे. हे आमची सर्व पांजू आहे आमच्या इकडं. आज हा पांजू पण घरी आलेले, सर्व बहिणीचे मुले इकडे घरी आले. आरू पडून दाखवून अलिबागवरून, आणि आता घरी पण जायला निघालेत. तिकडे ताई आहेत ना, घरी जायला निघाले, वस्तीला राहत नाही आज, सांगता वस्तीला राहत. तू काय खाते दाखव. अरे पैसे पण घेते, मोदक पण घेते, तू चाललाय काय ग दिव्यांशी? हा ए पोरगी, तू काय राहिली ग, तू कशी चुकली? कायला कायला चाललंय आता. चला सर्वजण आता एक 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 येतच असे घरी. हां मग हाय सांगले ना ए तू. तर इकडे आता आमचे भाऊजी आणि ताई आले खांडसवरून. खांडस आणि ते मुरबाडला राहतात. इकडे भाऊजी, इकडे आमचे भाऊजी बसलेत. इकडं भाऊजींचा मुलगा आहे, तो बारका कुठे गेला का नाही. ही आमची बघा, इकडे आमची बहीण आहे, खांडस आले, खांडस दिले आणि आता मुरबाडला राहते सध्या. इकडे आले बहिणी रिक्षा घेऊन आले मस्तपैकी. काय ग बारीक आहे तू? बारीक नाही सांग तिला, वजन आहे. इकडे म्हणून आले आमचे. अरे लाजते काय म्हणू तू? हां मग बहीण आले ते दाखव नको, दिसलं पाहिजे बहीण आहेत आमच्या इकडं. हा हे आरशी इकडे, आरशी आले, आरशी हो, आरशी आले.
बाय कर बाय, हाय कर, बाय कर मामू, हाय कर.
हाय कर ना एकदा. हे बघ मम्मी तुझी हाय करते. इकडं आमच्या मामाचा मुलगा आलेला आहे कॉलरवरून. इकडं तर बघ एकदा, इकडं कॉलरवरून दादा आलेला आहे आमचा मामाचा मुलगा. इकडे वहिनी आहेत, वहिनी देखील आले आहेत गणपतीच्या पाय पडण्यासाठी. हा हर्षू, हर्षू बाप्पा कर हर्षू. हां हां मग तुला वाटलं कोण आहे? रुपाली आहे. हा आलोच. चला मंडळी, आज भरपूर घरी पाहुणे आले आहेत, बहिणी वगैरे घरी आले आहेत, त्यांचं बरेच पाहुणे देखील येऊन घरी गेले आहेत. चला आता आजचा दिवस आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आहे. आपण व्हिडिओला देखील सुरुवात केली आहे. बऱ्यापैकी उशीर झालेलो आहे आपण व्हिडिओ करायला. आणि आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत जे की आपण गौरीच्या दिवशी लास्टच्या दिवशी आपण पाया पडायला देखील गेलो होतो बऱ्याच ठिकाणी, म्हणजेच काल. तर ते व्हिडिओ टाकले नव्हते मी, कारण का विसर्जन देखील होता गणपती बाप्पाचा, गौरीचा देखील, त्याच्यामुळे आपण ती व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड नाही केली, तर ती आपण व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर चला आता आपल्या देखील व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सगळे घेऊन बसले ती.
दिसू दे मग चुलीवरच.
तर मंडळी आता मस्त संध्याकाळची वेळ आहे, तर आम्ही आता जेवण देखील बनवायला घेतलंय. तर ग्रीन पीस आणि फ्लॉवर बटर अशी भाजी बनवतो मस्त. सर्व बहिणी बहिणी वगैरे आलेत घरी, त्यानंतर बरेच पाहुणे पाहुणे देखील येणार आहेत.
ग्रेव्हीच.
तर चला आता आम्ही देखील मस्त जेवणाला सुरुवात करतो. तिकडं राईस वगैरे झाले, वरण झाले, म्हणजे डाळ झालेली आहे आपली. आता आपण भाजी बनवतो मस्तपैकी. थोडक्यात तुम्हाला दाखवतो ग्रेव्ही आता मी मस्त ग्रेव्ही वगैरे झाली आता इकडे. त्यानंतर इकडं मस्त फुलावर आहे, गाजर आहे, त्यानंतर इकडं बटाटा देखील आहे, फुलावर आहे, परत नाही इकडं मटर आहे, ग्रीन पीस आहे तिकडं. त्यानंतर इकडं वरण देखील झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. राईस देखील झालेला आहे, आपला तांदूळ भात झालेला आहे रेडी. आता भाजी करायला घेत आहोत. तर मंडळी मस्तपैकी छान असं आता जेवण देखील चालू केलेलं आहे आणि आता जेवण देखील होणार आहे. चला आता दुसरं काय असेल ते देखील दाखवतो तुम्हाला मी. इकडे आमचा भासा आहे, इकडे भाऊजी आहेत. तुला कोण असं आहे? नाही नाही काय बोल आता, बोल काय बोलता नाही का? चला इकडे सर्व आरतीला जमलेले आहेत. सचिन इकडं, माधुरी, मंगेश इकडं, इकडे दादा आहे, दादा हा इकडे दादा आहे आमचा, सुभाष इकडं. हे बघ हे बघ गेलो पुढे बघ, हस ना, हस, ऐकर ऐकर पोजे नाही सुखाची ठेव माय बाबूला बघ वा शाबास. आता जायला निघालो आहे बहिणीच्या घरी देखील जायचे, तिकडं मेहुणीच्या घरी जायचे, तर गौरींच्या पाया पडायला जायचे, त्यानंतर गणपती देखील पाया पडायचे. चला आज आता गणपती देखील विसर्जन आहे, चला लवकर जाऊन सरी मी आता पाया पडून येतो. चला आपण जाऊया पाया पडला आता. चला इकडे आता माझ्यावर दिव्यांची आता आम्ही जायला निघालो आहे. तर सर्वांना हायकर पाहिजे आता. चला या बरं तुम्ही आमच्यावरती. हां आणि इकडं तर मंडळी इकडं आणखी आहे. चला आता आम्ही देखील जायला निघत आहोत. चला आता आपण डायरेक्ट थेट आता माहीत नाही पहिल्यांदा पुढे जाणार आहे. चला आता आपण भेटूया रस्त्यामध्ये. मंडळी मी आलो इकडे भाऊजीच्या घरी आणि त्यांच्या घरी गौर असते. तर चला तुम्हाला थोडक्यात गौर दाखवतो पहिल्यांदा. तर मंडळी आता इकडे गौर पूजन झालेलं आहे आणि इकडे आमच्या दिव्यांशी चॉकलेट खाते ते.
इकडे बघ, इकडे हात कर स्माईल, इकडे हात कर, हात कर इकडे, कॅटबर तिकडे माझ्याकडे हे बघ.
इकडे पाहुणे देखील आलेले आहेत, पोशीर पोशीरचे ना सर्व, पोशीरमधले आहेत सर्व. इकडे बाबा बसलेत फिरायचे आम्हाला. चला मंडळी आता आम्ही देखील भाऊजीच्या घरनं जायला निघत आहोत. चला आता आपण थेट आता मानिवलीमध्ये भेटूया.
चला असते.
आता आपण पोहोचलो आहोत नेरळमध्ये. चला आता आपल्याला केली वगैरे घ्यायचे ते घेऊन निघूया आता आपण जायला पुढे. मंडळी आता पोहोचलो आहे मी मानिवलीमध्ये मामाच्या घरी. तर चला आता तुम्हाला दाखवतो डेकोरेशन खूप छान केलं आहे. डेकोरेशन सांगायचं म्हणजे बैलगाडा शर्यत असं डेकोरेशन केलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतो मी. इकडे बघून घ्या, पूर्ण असं बैल बैल असं बैलगाडा झोपलेलं आहे आणि बैलगाडी देखील आहे आणि बैलगाडीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती देखील बसवली आहे. तर खूप छान असं केलेलं आहे, तर दिसायला देखील खूप छान असं दिसत आहे.
तर मंडळी नक्कीच तुम्हाला देखील डेकोरेशन आवडत असेल बैलगाडी शर्यतीचा, तर खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मंडळी डेकोरेशन केलं आहे मामाच्या मुलांनी, तर खूप छान असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. आणि या साईडला आहेत मामा आहे तिकडे, इकडे आमचे मामी आणि मामीच्याच घरी आलो होतो आम्ही आता. चला मंडळी आता मी देखील दर्शन घेतो आता. हम्म. चला मंडळी आता मी देखील जायला निघतो आता पोशीर गावामध्ये जायचं. चला आता पोशीरला जाऊया आपण. तर आता आलो आहोत आम्ही आता पोशीरला साडूच्या घरी. तर चला आता आम्ही पहिल्यांदा गौरीच्या पाया पडून घेतो.
त्या ती आली ती बाबांचं ते गुल झाला.
हां,
ते हा.
इकडे मेवणे आहे, चहा घेऊन आलेले. इकडं इकडे बाबा बसलेले आहेत आणि इकडे आई आहेत आणि इकडे आमचे साडू आहेत. तर मंडळी आता चला आपण देखील जायला निघूया आता नेरळ जायचे नेरळ. तर म्हटलं आता आपण पोचलो आहोत चांदई गावामध्ये, मोठं चांदई गाव आहे. चला आता आपल्याला देखील बहिणीच्या घरी जायचे. चला आता बहिणीच्या घरी जाऊया आपण आता पहिल्यांदा. चला आता आलो आहे बहिणीच्या घरी. चला आता आतमध्ये जाऊया घरामध्ये आपण आणि दर्शन वगैरे घेऊ. चला
ते ना.
बहिणीची पोर इकडे शुभम, त्यानंतर पांजू आमची. तर मंडळी आता आपण आपण आहोत साजींच्या घरी आणि डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. ते तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, तेच मी तुम्हाला आज दाखवत आहे. बाहेर बघून घ्या पहिल्यांदा, मस्त छान मला. आणि झाडं देखील आहेत, मोर आहेत एंट्रीला. त्याच्यानंतर आतमध्ये जाऊया आपण. इकडे समोरच गणपती बाप्पा आहेत. तर इकडे साजींचं घरचं बाप्पा. आणि आता तुम्हाला डेकोरेशन आतमध्ये दाखवतो. मस्तपैकी एकदम अतिसुंदर डेकोरेशन केलेलं आहे. इकडं तुम्हाला तर हे माहीत असेल, वाडाच्या झाड वाडाच्या झाडाच्या पारंब्या आहेत ह्या आणि त्यावरती मस्तपैकी लावलेत, त्याच्यामुळे अजून शो आलेली आहे डेकोरेशनला. आणि इकडे छोटा मस्त असा तलाव बनवला आहे, त्याच्यामध्ये कारंजे देखील लावले आहे. आणि इकडे वाफेची इकडे मस्तपैकी धूर सोडलेलं आहे. त्यानंतर लाईटिंग पण मस्त छान अशी लावली आहे, झाडे ठेवले आहेत. आणि मेन म्हणजे भात भाताचा रो टाकला आहे आणि रो मस्तपैकी उंच आलेला आहे. इकडे झाड बनवलं आहे, झाड बघून घ्या पहिल्यांदा, झाड पण भरपूर मोठं बनवलं आहे.
ते तुम्हाला हा घरटा समजला असेल, जो गावाकडे त्याला माहित असेल, सुतार पक्षी असतो त्याचा घरटा आहे. आणि मस्तपैकी इकडे आहेत तिघे भाऊ, सचिन, सोपन आणि साजन. आणि आपण त्यांच्याच घरात त्यां-, त्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आता मंडळी आपल्यासोबत आहे सोपन आणि डेकोरेशन त्यांनी बनवलं आहे. तर आपण त्यांना विचारूया पहिल्यांदा की तुम्हाला डेकोरेशन बनवलं अशी आयडिया कशी सुचली का तुम्ही हे डेकोरेशन असं बनवू शकता?
गणपती येणार म्हटलं तर खूप दिवसापासून उत्साह भरून असतो मनामध्ये, तो खूप विचार करून करून डेकोरेशन आठवला जातो. आणि माझा मोठा भाऊ जो आहे त्या- त्याने खूप व्हिडिओ वगैरे बघतो यूट्यूबवरती आणि त्यातूनच आम्ही हा ही आयडिया घेतलेली आहे आणि हा डेकोरेशन बनवायचा ठरवलेला आहे. तर हा डेकोरेशन बनवताना खूप खूप मेहनत घ्यावी लागली आणि खूप असं खूप दिवस आधी सुरुवात केली होती आम्ही. आणि हळूहळू मला वाटतं एक वीस दिवस आधी सुरुवात करावी लागते.
हां, वीस ते बावीस दिवस आधी सुरुवात केली होती.
हां, वीस बावीस दिवस आधी सुरुवात करावी लागते आणि पूर्णपणे पुठ्ठा लावून पुठ्ठ्याचं काम करून आणि हे झाड बनवण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्याला पेंटिंग, पुठ्ठ्याचं त्याला फांदी देणे, पानं वगैरे बनवणे हे खूप. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपल्या जंगलामध्येच मिळणारे वडाचे पारंब्या.
हां, वराच्या पारंब्या आहेत त्या.
यांनी ज्या वडाच्या झाडाला जे शो आलेले आहे, याने जे पारंब्या लावून त्याने जो गुफेमध्ये असं जो सीन दाखवलेला आहे तो त्या वडाच्या पारंब्यांमुळे खूप छान असं उठून दिसतो.
त्यानंतर अजून शो आली ती मोर मस्तपैकी बाहेर लावले, झाडं ठेवले, मोर लावले, त्याच्यामुळे अजून लुक थोडा वेगळाच वाटला, त्यामुळे अजून चांगला छान वाटला. त्यानंतर इकडे जे तुम्हाला दिसत आहेत हे पेपर लावले आहेत, ब्लॅक पेपर, त्याच्यामुळे एकदम बाहेरून खूप छान दिसत आहे आणि बघायला पण एकदम अतिसुंदर दिसत आहे. तर मंडळी आपल्याबरोबर होता सोपन आणि त्यांनी देखील खूप छान आपल्याला माहिती दिलेली आहे. तर चला आता आपण निघूया इथून देखील जायला आपण. तर मंडळी दरवर्षी खूप छान असं डेकोरेशन करतात, साजन असेल, सोपन असेल, सचिन असेल, दरवर्षी खूप छान असं डेकोरेशन बनतात आणि वेगवेगळे बनतात. असे नाही की एकही डेकोरेशन असं सारखं बनतात, तर वेगवेगळे बनतात. तर मस्त डेकोरेशन केलेलं आहे, नक्की लाईक करा त्यांच्या याच्यासाठी, त्यांना कमेंट देखील करा त्यांच्या डेकोरेशनसाठी आपल्याला.
मस्तपैकी छान असं डेकोरेशन केलं आहे. या साईडला समुद्र दाखवला आहे, इकडे मस्त ब्रिज दाखवला आहे पाठीमागे समुद्रामध्ये. इकडे बघा होडी पण किती छान ठेवलेत. मछली बाजार ना यो, हां मासली बाजार.
हा, मासळी बाजार.
इकडं आहे मंदिर.
एकवीरेच्या मंदिरात फोटोच नाही मला.
अरे आणि इकडे मस्तपैकी रस्ता देखील दाखवलेत जायला. गाडी ठेवायला पाहिजे त्याच्यामध्ये. या या साईडला गाडी आहे, बाकी गाड्या अजून आता आराम करतात रात्रीच्या वेळेला ना.
त्या वरती येते.
हां इकडे वरती हायवेवरती गाड्या आहेत, नॅशनल हायवेवरती गाड्या आहेत. समुद्राच्या समुद्र मार महामार्ग आहे तो, त्याच्यावरती गाड्या आहेत.
वरली सिलिंग आहे.
हां हे बघा इकडं पण बघा, इकडं पूर्ण डेकोरेशन शर्तींचं केलेलं आहे महेशने. म्हटले हे पहा अंजपचा राजा, राजा देवा ग्रुप. आणि इकडे महेशने डे डेकोरेशन केलं आहे खूप छान. तर मंडळी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये भरपूर काही दाखवलं आहे. तर खास करून बैलगाडा शर्यतीचे देखील डेकोरेशन आहे ते दाखवलं आहे. त्यानंतर साजन भाऊच्या घरचा डेकोरेशन दाखवला. तर चला मंडळी मी ही व्हिडिओ इथं थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.